आमदारांनी कुठेतरी भाषण केलं चौदाला तिकीट शिवसेनेने नाकारलं तो उमेदवारी माणूस तीनशे एकसष्ट कमाल कमाई आपल्या तालुक्यामध्ये आपल्या शहरामधला एकही करून रोजगाराला या पाच वर्षामध्ये आमदारांनी रोजगार देण्याचं काम केलेलं नाही कोणा त्या घरात वाज लागण्याचं काम करतात त्या उद्धव साहेबांनी सुद्धा ते होऊ शकले नाही बाबा तुला तुझे शंभर रुपये होईपर्यंत तुला कोणी हात लावणार नाही तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा रोजगार आपला हात नाही आपल्या आपण सत्ताधारी आहात आपण घेतात हे काही मला योग्य वाटत नाही लोकांना फसवणूक करण्याचं काम आहे लोकांना कादर देण्याचं काम आहे माहितीमध्ये तुम्ही निवडणूक कशी लढवणार आपल्याकडे चांगला म्हणावा असा हॉस्पिटल नाही परंतु आज त्यांची आपण मजुरी करून टाकलेली आहे तर आपण पंधरा वर्ष आपण मागे असं मला या ठिकाणी सांगायला काही ऐकत नाही मला वाटत माझ्या महिला भागिनी सुरक्षित आहेत आता या शिशुपालाचे शंभर रुपये संपलेले आहेत जर तुमच्या भावाप्रमाणे तुमच्या बरोबर उभा आहे त्यामध्ये एक नंबरचा पक्ष कुठला असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे एक नंबरचा पक्ष आहे तर आज सुद्धा ते भावाला शिंदे गटामध्ये आहेत मी हुकुमशाही या बद्दल निवडणूक आहे तर आज पण ठाकरे गटामध्ये त्यांना जाण्याची इच्छा आहे अनेक वेळा ते भेटून आले फक्त आपल्या मतदारसंघामध्ये दमदावण याचा पाय सोड त्याचा पाय तोड याला धमकावा याला धावा याच्यावर त्याच्यावर केस करा हे आता नाही देवकर साहेबाची गरज आहे धक्का आला सुद्धा घर आणि राष्ट्रवादी पाठी रस्त्यावर राहणार नाही आज करत असताना कर्ज तालुका आला कलापूर तालुक्यात त्यानंतर खऱ्या अर्थाने कोकू शहरामध्ये आपण प्रत्येक वार्डवाईक जाणार होतो प्रत्येक प्रभाग बाईक जाणार होतो परंतु आज आम्हाला लॉटरी लागली आणि आता कमालवाई आमच्या सोबत आले परंतु तुमच्या खऱ्या अर्थानं झाली आम्ही बैठक ही सामुदायिक बैठक ठेवली आणि तुमचं पहिलं ठरवलं कारण कमानबाई तुम्ही आजार केडे सर असतील आमच्या पोहोनशे केदारी असतील दादा पाटील असतील हे सर्वांनी आमच्यासाठी खरंच घटले आहे आणि तुमच्यासारखे अनेक गोष्टी या नगरपालिकेमध्ये नगरपालिका परिसरामध्ये काम केलेली मंडळी आज आम्हाला तुमचं स्वागत करण्यासाठी जो योग दिलेला आहे मी खरंच आपल्याला मनापासून देईल आपण आमच्या सर्वांच्या विश्वासावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश आहे आपल्याला कधीच असं वाटत नाही तर आपण चुकीच्या ठिकाणी प्रवेश केलाय आपला नेहमी मान सन्मान ठेवला जाईल आपली नेहमी उंची योग्य ठिकाणी ठेवली दे नाही याची मात्र आम्ही खबरदारी घेऊ आणि आपण आमल्यावर विश्वास ठेवून जे आपल्यासोबत आले असतील त्यांना सुद्धा आपण खऱ्या अर्थाने सन्मानित करण्याचं काम करू तर आपण काम करत असताना अनेक वेळेला बघितलं की आजची संवाद बैठक आहे की खऱ्या अर्थाने संवाद बैठक घेण्याचं कारण म्हणजे येणारी विधानसभा आहे त्या विधानसभेची खऱ्या अर्थाने आपल्याला तयारी करायची आहे तयारी करत असताना आपल्या प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन प्रत्येक शहरामध्ये जाऊन आपल्याला आपली संघटना मजबूत करायची आहे आपलं संघटन मजबूत करायचं आहे तिथे जाऊन खऱ्या अर्थाने आपल्या कार्यकर्त्यांना भेटायचं आहे कार्यकर्त्यांना वाढवायचं आहे कार्यकर्त्यांना घडवायचं आहे यासाठी आपण प्रत्येक गावात जातोय प्रत्येक शहरात जातोय प्रत्येक गोष्टीत जातोय आजपासून तयारी करणं गरजेचं आहे आता जे आपण आपल्याला सांगितलं का सुधारणाच्या माध्यमातून आपल्याला जी निवडणूक लढवायची आहे त्याच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे तर मी आता मी आपल्याला सांगेन आपण सुद्धा डोक्यावर हा जसा कायम असता त्या आमची छाती सुद्धा छप्पनी मला वाटत कारण तुमच्या सारख्या ज्येष्ठ मंडळीचा तुमच्या सारख्या अनुभवी मंडळींचा जर आपल्याबरोबर आपण सर्वांना घेऊन जेव्हा काम करत छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व आपल्याला शिकवण आहे सर्व आपण सर्व समाज घटकाडा घेऊन आपण केलं पाहिजे छत्रपतीला संस्कार आपण आपल्याला आहे ते संस्कार आपल्याला त्याचे विचार लोकांपर्यंत आपल्याला बोलत पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला या मतदारसंघामध्ये काम करायचं आहे आपण बघितलं असेल आपल्या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष वेगवेगळे आमदार होते खासदार होते मतदार तीनशे एकसष्ट कंपन आहे तीनशे एकसष्ट कंपन्यामध्ये कमाल वर्ष आपल्या तालुक्यामध्ये आपल्या शहरामधला एकही करून रोजगाराला या पाच वर्षामध्ये आमदारांनी रोजगार देण्याचं काम केलेलं नाही आता काही मी त्यांनी आपल्याला सांगितलं आम्ही साडे दहा हजार लोकांना रोजगार देणार आहे परंतु तिथे आलेले चौदाशे लोक होते ती चौदाशे लोकांना टोकन केलं मी त्याला पत्रकारांच्या माध्यमातून विचारणार आहे का आपल्याकडे आपल्या झाली कंपनीचा कंपनीमध्ये आपल्या मतदार संघातील लोकांना युवकांना रोजगार दिला किती लोकांना रोजगार देण्याचं काम केलं अरे आपण अशी परिस्थिती आहे तर आपल्या आपण सत्ताधारी आहात आणि आपणच रोजगार मिळवून घेत आहे हे काय मला योग्य वाटत नाही लोकांना फसवणूक करण्याचं काम आहे लोकांना गाजर देण्याचं काम आहे हे आपल्या सर्वांना सांगायला माहिती आहे तर आपण बघितलं असेल आपण सर्वांनी अनेक वेळा बघितलं असेल वचनताई आपल्या माध्यमातून आपण आपल्या महिला भगिनीला सन्मान करण्याचं आपण अनेक वेळा महिला बघिणी संरक्षण देण्याचं काम केलेलं आहे आपण अनेक ठिकाणी बघितलं असेल काही लोकप्रतिनिधी आहेत अनेक ठिकाणी जाऊन कोणाच्या घरात बाहेर जाण्याचं काम करतात माझ्या महिला भगिनीना मला वाटतंय माझ्या महिला बघिणी सुरक्षित आहेत आपण अनेक घट्ट आपल्या परिसरामध्ये घडलेला आहे आपल्या सर्वांना आहे तर आपल्या परिसरामध्ये ज्या दुःखाच्या गोष्टी घडत आहेत त्या कोणाकोणा करतात त्याला कारण काय त्याला कारणीभूत कोण आहे हे सर्व आपण सक्षम कार्यकर्ते आहात नृत्य कार्यकर्ते हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही कारण आपल्या परिसरामध्ये आपल्या शहरामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये त्या वाईट गोष्ट घडतात त्या कोणामुळे घडतात आणि त्या कशामुळे घडतात हे सर्वांना मी सांगण्यापेक्षा आपण सर्व नृत्य मंडळी आहात हे आपल्याला त्यात आहे आपण सर्वांनी मी आपल्या सर्वांना सांगेन पुढच्या काळामध्ये माझ्या खऱ्या महिला बघितला आपण जर खऱ्या अर्थाने सुरक्षित ठेवायच्या असतील सन्मान करणं आहे माझ्या महिला भगिनी एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ घेणं गरजेचं आहे माझ्या महिला भगिनीच्या अनेक अडचणीमध्ये आपण सर्वांनी त्याला साथ देणं गरजेचं आहे आणि पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सुद्धा काही आहे तुमच्या भावाप्रमाणे तुमच्या बरोबर उभा आहे असं मी या ठिकाणी आपल्याला सांगेन कारण आपण बघितलं असेल माझ्या काळामध्ये आमदारांनी कुठेतरी भाषण केलं दोन हजार चौदाला तिकीट शिवसेनेने नाकारलं तो माणूस शका पक्षामध्ये गेला आणि उमेदवारी घेतली तिथे पण त्यांच्या पोटाला आग लागली नाही त्यानंतर त्या दोन हजार चौदा पडल्यानंतर पुन्हा शिवसेनेमध्ये आले दोन हजार एकोणीसला आदरणीय उद्धव साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली उमेदवारी दिल्यानंतर ते निवडून सुद्धा आले उद्धव साहेबांनी सुद्धा ते होऊ शकले नाही ते आपल्याला जर विश्वास घालची म्हणणार असतील तर आपल्याला त्यांना शक्य सांगणार त्यांच्यावर त्यांच्या म्हणायला हरकत नाही मी जर आजच्या बैठकीच्या निमित्ताने त्यांना सांगेन कारण आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून त्यांना सांगेन तर आपण जर बघितलं तर आज सुद्धा ते नावाला शिंदे गटामध्ये आहेत परंतु अजून इकडे तिकडे मी ताकदी करता त्याला आज पण ठाकरे गटामध्ये त्याला जाण्याची इच्छा आहे अनेक वेळा ते भेटून आले त्याला किती सुद्धा उमेदवारी मागायची इच्छा आहे हे तुम्हाला आम्हाला सांगायला पाहिजे आहे फक्त दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत श्रीकृष्ण भगवंतरी आपल्याला सांगितलं होतं श्रीकृष्ण भगवंतरी शिशुपणाला सांगितलं होतं बाबा तुला तुझे शंभर रुपये होईपर्यंत तुला कोणी हात लावणार नाही परंतु आता मी मला सांगतो आता या शिशुबळांनी शंभर गुन्हे संपलेले आहेत आता त्यांचा एक गुन्हा झाला आहे त्यांना तर आपण काम करत असताना आपल्या या विचार करत असताना मला अनेक काही विचारत असतात अरे जुधा भाऊ तुम्ही महायुतीमध्ये आहे महायुतीमध्ये बघ तुम्ही निवडणूक कशी लढवणार मी मला असा प्रश्न भाई सांगत असतो मी आहे मी या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये हुकुमशाही घालवणार आहे मी खरा अर्थाने या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये लोकशाही आणण्यासाठी काम करणार आहे अशा पद्धतीने मी काम करणार आहे आपण काम करत असेल आपण या मतदारसंघामध्ये आले आपण सामाजिक काम केलं असेल पण राजकीय काम केलं असेल त्यामध्ये भारतवाणी सांगितलं त्यामध्ये महिलांचा सन्मान असेल सन्मान असेल युवकांचा उदार मिळावा असेल विद्यार्थ्यांचा सन्मान असेल ज्येष्ठांचा सन्मान असेल महिला मंडळींचा सन्मान असेल अनेक आपण कामं करण्याचं काम केलं परंतु आवाज खऱ्या अर्थाने बायपणी सांगितल्याप्रमाणे आपण वीस टक्के राजकारण ना ऐंशी टक्के समानकरण करण्याचं आपण काम करत असतो विश्वास ठेवून आपण आपल्या मध्ये प्रवेश करणार आहोत पुढच्या काळामध्ये येणारी कुठेतरी निवडणूक असेल त्यामध्ये तुमची विधानसभा असेल तुमची जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल त्यामध्ये ग्रामपंचायत असेल पंचायत समिती असेल तुमच्या पाठीमागे ठामपणे सुधारणा झाले उभा असेल हे आज या आपल्याला सांगणार आहे मला हे आजपणे सांगितल्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कुठल्याही प्रकारची निवडणूक आज परत चालेल नाही ती निवडणूक सुद्धा अजून बाकी आहे आपल्या कार्यकर्त्यांच्या खऱ्या निवडणुका ज्या आहेत आणि त्या निवडणुकीला आपल्याला जिंकण्यासाठी खऱ्या अर्थाने आज पासून तयार करायचे तर आपण काय करत असताना आमच्या एका भगिनीने चांगलं भाषण केलं नाही चांगल्या पद्धतीने आपल्याला शुभेच्छा दिल्या तरी आपण भाषण करत असताना खरंच मला तुमचं भाषण आवडलं आणि खऱ्याच प्रकारे आपण एक एक धागा तयार आपण जे दुर्खंड तयार केलंय त्या दुर्खंडाच्या माध्यमातून खरा आपण या खात्यात खरा होता सर्वांगीण विकास कार्य आपल्याला करायचं आहे आणि ते करण्यासाठी आपण सर्वांची ताकद सगळ्यांचा आशीर्वाद सर्वांची शक्ती माझ्या सोबत असणं गरजेचं आहे मी खोपुणी शहरामध्ये आपल्याला सांगणार आहे खोपुणी शहरामध्ये आपल्या बरोबर असणाऱ्या सर्व व्यक्तीला सांगणार आहे सर्व बंधूला सांगणार आहे सर्व कार्यकर्त्यांना सांगणार आहे मी आतापर्यंत सर्व ऐकून घेतलेला आहे आज आपल्या एका कार्यकर्त्यावर खडापूर पोलीस स्टेशन खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता ते कोणाच्या तरी दबावाखाली येऊन आपला एका युवक अध्यक्षावर तो दबाव गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता मागच्या काळामध्ये आमच्या खडापूर तालुक्याचा अध्यक्ष संतोषी बाईमारी साहेबांच्यावर सुद्धा असा त्यांच्या शिटीला खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता परंतु आज त्यांची आपण मंजुरी करून टाकलेली आहे यानंतर आता सुद्धा कोण दबाव करण्याचा प्रयत्न करीन अशी कुठली कोणी आपल्यावर दबाव करण्याचा प्रयत्न करीन त्याला कशा वक्तव्य झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर उत्तरेशेवर राहणार नाही आज राजकारण जातो त्याला आजपर्यंत आपल्या ठिकाणी बघितलं असेल मतदारसंघामध्ये असेल फक्त मतदारसंघामध्ये

आणि सर्व तालुका अध्यक्ष असतील तालुका प्रमुख असतील त्यांच्या माध्यमातून आपण सर्वजण काम करत आहे आपली संघटना मजबूत करत आहे आपला पक्ष मजबूत करत आहे आपला संघटना मजबूत करण्यासाठी आपला पक्ष मजबूत करण्यासाठी आपला जे जे योगदान लागेल ते ते योगदान या ठिकाणी दिलं जाईल असा आम्ही आपला विश्वास देतो आपण सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागे ठामपणे आहे असाही विश्वास व्यक्त करतो हे कुठं एकदा कमाल भाई असेल आमच्या अनिसरभाई पटेल असतील कोणी शिंदेतारे असतील चंद्रकांतजी देशमुख असतील ಶುಭೆ <laughs> ಆಮೇಲೆ